आज आपण आलेलो आहोत शहाऐंशी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील एक बूथ आहे. अ, या मतदान केंद्राचं नाव आहे पोदार इंटरनॅशनल स्कूल आणि या ठिकाणी आपण एक आदर्श मतदान केंद्र कशा प- प्रकारचं असावं, त्या ठिकाणी काय सुविधा दिल्या जातात आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिक किंवा दिव्यांग बांधव असतील, महिला असतील, त्यांच्यासाठी आपण काय सुविधा देतो याविषयीचं इत्यंभूत माहिती आपण यामध्ये घेणार आहोत.
बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। हो, हो।
आमचे जे बूथ लेवल ऑफिसर आहेत ते इथं उपस्थित आहेत. आपण बघतोय, प्रत्येक मतदान केंद्रावर आपल्याला असा रॅम्प जो आहे, जो दिव्यांग व्यक्तींसाठी, या रॅम्पच्या साहाय्याने जे काही दिव्यांग मतदार असतील ते मतदान केंद्रावर सहजपणे पोहोचू शकतील. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा प्रत्येक मतदान केंद्रावर असणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर जर लहान मुलं स्त्रियांसोबत येतील, खेळण्यासाठीची सुविधा आपण प्रत्येक मतदान केंद्रामध्ये करत आहोत.
ये जीवन, ये तन मन, सब कुछ है तुम्हारा। आज मुझको है मेरे देश ने पुकारा। जो सोचे और ठाने तो करके दिखा।
आपल्या सर्व मतदार केंद्रामध्ये सर्व वयोवृद्धासाठी, दिव्यांग बांधवासाठी आणि सर्वांसाठी सगळ्या सुविधा मतदान केंद्रामध्ये आहे. आपला मतदान केंद्रामध्ये जाऊन हक्क बजावा.